महायुतीच्या उमेदवारांना कोळी समाजाचा पाठिंबा. विद्यमान आमदार राहुल आवाडे यांच्या विशेष प्रयत्नातून तारदाळ येथील वाल्मिकी मंदिरासाठी भरीव निधी उपलब्ध झाला असून त्या निधीच्या माध्यमातून मंदिराचे काम सध्या अंतिम टप्प्यात पोहोचले आहे. या विकास कामाची दखल घेत तारदाळ येथील कोळी समाजाच्या वतीने आगामी कोरोची जिल्हा परिषद निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार सानिका आवाडे तसेच पंचायत समितीच्या उमेदवार प्रियंका खोबरे यांना जाहीर पाठिंब्याचे पत्र देण्यात आले. यावेळी बोलताना समाज बांधवांनी सांगितले की वाल्मिकी मंदिरासाठी निधी उपलब्ध करून देत प्रत्यक्ष काम पूर्णत्वाकडे नेण्याचे कार्य आमदार राहुल आवाडे यांच्या नेतृत्वाखाली झाले. त्यामुळे विकासाभिमुख धोरणांना पाठिंबा देणे ही समाजाची जबाबदारी असून त्याच भावनेतून महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा जाहीर करण्यात आला. यावेळी प्रसाद खोबरे, सौ पल्लवी पोवार, यशवंत वाणी, सूरज कोळी, रामचंद्र कोळी, सुकुमार कोळी, डी के कोळी यांचेसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या जाहीर पाठिंब्यामुळे महायुतीच्या प्रचाराला अधिक बळ मिळाले आहे.